सदलगा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष या पदाच्या निवडी कधी होणार? विकास कामांना गती केव्हा मिळणार? चिकोडी तालुक्यातील सदलगा नगरपंचायत ही एक स्थानिक प्रशासकीय संस्था ही नुसती असून असून अडचण आणि नसून खोळंबा या स्थितीत कार्यरत असलेली संस्था आज संपूर्ण शहरवासियांना पाहावयास मिळते. परंतु या ठिकाणी स्थिर अशी कोणाचीच सत्ता दीर्घकाळ पाहावयास मिळत नाहीये. प्रशासनाचे नियम, आरक्षणाचे नियम, त्यात पुन्हा राजकारण आणि कोणत्याच पक्षाचं बहुमत दीर्घकाळ नसणं यामुळे शहराचा विकास खुंटलाय. नगरपंचायतीला आरक्षणामुळे गेल्या अनेक दिवसांपासून अध्यक्ष उपाध्यक्ष निवड नाही, त्यामुळे शहरातील अनेक महत्त्वाच्या विकास कामांना गती मिळत नाही. यामुळे हे शहर विकास वंचित शहर म्हणून ओळखलं जातं की काय अशी अवस्था प्राप्त झाली आहे. सदलगा शहराच्या आजूबाजूस असलेल्या सर्व नगरपंचायतीमध्ये नुकत्याच कर्नाटक शासनानं जाहीर केलेल्या आरक्षणामुळे अध्यक्ष उपाध्यक्ष यांची नेमणूक होऊन तेथे भरपूर सुधारणा होत असताना सदलगा शहर मात्र विकासापासून वंचित राहत आहे. संपूर्ण शहरवासियांना या समस्येला तोंड द्यावं लागतंय. परवाच कर्नाटक राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचं नूतन आरक्षण जाहीर झालं, परंतु निवडी मात्र सदलगा शहरी झाल्या नाहीत. यामुळे शहरात उलटसुलट चर्चेचे पेवच फुटले. आता सध्या मुख्याधिकारी कार्यरत असून त्यांच्यावर कामाचा अतिरिक्त ताण पडत असून बरेच निर्णय हे प्रलंबित राहत आहेत. शहरातील पावसानं खराब झालेले रस्ते, गटारी, बसस्थानक याची दुर्दशा, सोमवार पेठ ते हनुमान मंदिर या मुख्य शहरातील रस्त्याची दुरावस्था, त्याचप्रमाणे पाणी पुरवठा यामध्ये विस्कळीतपणा असून हंगामी व स्वच्छता कर्मचारी यांचे पगार, विद्युत खांबावरील बल्ब, गटारीसाठी डास प्रतिबंधक फवारणी अशा बाबी काही अंशी उपेक्षित असून त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण कार्यक्षम प्रणाली कार्यरत असली पाहिजे. नगरपालिकेचे निवडून आलेले सर्व प्रतिनिधी आपापल्या परीनं परिसरातील वार्डातील समस्या नगरपंचायतीच्या सभेमध्ये मांडतील व शहरातील सुधारणा होईल अशी आशा नगरवासियांची असताना विकास कार्य मात्र ठप्प झाल्यामुळं शहरातील नागरिक निराश झाले आहेत. राजकारण बाजूला ठेवून शहराचा विकास करून घेणं हे खरं शहाणपणाचं धोरण म्हणावं लागेल. यासाठी सदलगा शहरातील सुजाण नागरिकांनी राजकारणातील हेवेदेवे बाजूला ठेवून विकास हाच ध्येय समोर ठेवून कार्याला गती द्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होतीये. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.